Shivswarajya यात्रेच्या निमित्ताने khadakwasla vidhansabha मतदारसंघातून राष्ट्रवादीच निवडणूक लढवेल असे विधान प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं होतं. यानंतर खडकवासल्यातील शिवसैनिकांनी आपली मूठ आवळली असून हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, शिवसेनाच येथील निवडणूक लढवेल असा पवित्रा घेतला आहे. पाहूयात काय म्हणत आहेत शिवसैनिक आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वांच्या भावना नीट ऐका आणि त्याबाबत दर्शक अथवा मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं बिनधास्त व्यक्त व्हा खालील कॉमेंट बॉक्समध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर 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 भवानी.
शेवटी खडकवासला हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि ह्या बालेकिल्ल्यामध्ये हा खडकवासला शिवसेनेने लढवावा अशी आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांची इच्छा आहे, शिवसैनिकांची इच्छा आहे. त्याच्या दृष्टीने आम्ही सगळे प्रयत्न चालू आहेत आणि खडकवासला मतदारसंघामध्ये आज शिवसैनिक अक्षरशः तनमन धनानं आंदोलनाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय. आणि राहता राहिला प्रश्न खडकवासला मतदारसंघाचा, तर खडकवासला मतदारसंघामध्ये सर्व शिवसैनिक येणाऱ्या निवडणुकीसाठी तयार आहे. शेवटी पक्ष आदेश हा महत्त्वाचा आहे आणि सर्व करत असताना प्रत्येक शिवसैनिकाची देखील मान सन्मान हा राखला गेला पाहिजे, या दृष्टीने पक्ष नेतृत्व देखील काम करत आहेत.
शिवसेनेची मशाल ही एकदम तेजात आहे. शिवसेनेची मशाल या khadakwasla vidhansabha मतदारसंघामध्ये निश्चितपणाने या ठिकाणी धगधगती मशाल पेटन अशी आम्हाला सर्व शिवसैनिकांना आणि सर्व या ठिकाणी आमच्या सहकाऱ्यांना अपेक्षा आहे. 100% शिवसेनेचा इतिहास या मतदारसंघामध्ये चांगला आहे. हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना मानणारा मतदार या khadakwasla vidhansabha मतदारसंघामध्ये निश्चित आहे. 2004 साली या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे शरद ढमाले हे आमदार होऊन गेले होते. त्यामुळं या मतदारसंघामध्ये निश्चितपणे शिवसेनेचा एक चांगला मतदार या मतदारसंघामध्ये आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ भविष्य काळामध्ये जर शिवसेनेला मिळाला तर या ठिकाणी हा भगवा ध्वज नक्कीच या मतदारसंघामध्ये फडकेल.
विधानसभेच्या निवडणुका असतील त्यामध्ये आम्ही सातत्याने मागणी केलेली आहे की गेले अनेक वर्षापासून या khadakwasla vidhansabha मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं मोठं संघटन आहे आणि मोठी ताकद आहे. गेले लोकसभेच्या निवडणुकीतसुद्धा आम्ही सर्व शिवसैनिकांनी एकजुटीने येऊन या ठिकाणी ते दाखवून दिलेलं आहे. आजही आमची या माध्यमातून विनंती आहे की khadakwasla vidhansabha मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे मशालीच्या चिन्हावर लढण्यासाठी आम्ही सक्षम आहोत आणि पूर्ण तयारी आहे. आमच्याकडे अनेक सक्षम असे उमेदवार आहेत, याचीच फक्त गांभीर्याने विचार करावा.
आपण ज्या पद्धतीने विचारलं की शिवस्वराज्य मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी असा उल्लेख केला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खडकवासला मतदारसंघ म्हणेल. महाविकास आघाडी आहे, प्रत्येक पक्षाला आपापली मागणी ठेवण्याचा अधिकार आहे, तशी त्यांनी ती मागणी ठेवली असावी. परंतु संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर सर्वात जास्त शिवसेनेची ताकद असलेला मतदारसंघ कुठला असेल तर तो खडकवासला आहे. 2009 पासूनच्या सर्व निवडणुकांचा विचार केला तर प्रत्येक निवडणुकीमध्ये शिवसेनेचे मतदार आणि शिवसेनेची ताकद वाढत चाललेली आपल्याला दिसून येते आणि याचाच फायदा 2024च्या लोकसभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सुप्रियाताई सुळे यांना खासदार होण्यामध्ये झालेला दिसून येतो. किती जरी नाकारलं तरी शिवसेनेशिवाय खडकवासल्याच्या निवडणुकीचा निकाल लागू शकत नाही असं आम्हा सर्व शिवसैनिकांचं ठाम मत आहे. त्यामुळे आम्ही शिवसेनेची मागणी अतिशय ताकदीने करत आहोत. राहून राहिला प्रश्न महाविकास आघाडीतील इतर पक्षांचा, तर ज्या ठिकाणी ज्या पक्षाला संधी मिळेल त्या ठिकाणी इतर पक्षांनी त्यांना मदतीची भावना ठेवली पाहिजे आणि ते नक्कीच ठेवतील अशी एक त्याच्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे ज्या पद्धतीने उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की उद्धव साहेबांनी एक निर्वाणीचा इशारा दिलेला आहे, या राज्य सरकारला एक निर्वाणीचा इशारा दिलेला आहे की एक तर तू राहशील किंवा मी राहीन, आणि या ठिकाणी सातत्याने जे अकार्यक्षम आमदार या ठिकाणी निवडून येत आहेत त्यांना त्यांचा पराभव हे आमचं प्रमुख टार्गेट आहे आणि त्या अनुषंगाने शिवसेना या मतदारसंघामध्ये निश्चित विजय मिळवेल अशी आम्हाला पण खात्री आहे.
परवा दिवशी खडकवासल्यामध्ये झालेल्या शिवस्वराज्य यात्रेत जयंत पाटील यांनी म्हटलंय की राष्ट्रवादीच खडकवासला विधानसभा लढवेल, त्यावर तुमची काय भूमिका आहे? एकूणच खडकवासला शिवसेनेची काय?
नाही, त्यांनी लढवावी, आमचं त्यांना शुभेच्छा आहेत. कारण लोकसभा काय परिस्थितीत त्यांना लढवावी लागली हे जयंत पाटलांना चांगलं माहिती आहे. आणि ही महाविकास आघाडी आहे, याच्यामध्ये प्रत्येकाची प्रत्येकाला गरज आहे. जशी आज खडकवासला मतदारसंघामध्ये किंवा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही सर्व महाविकास आघाडी म्हणून एकत्र त्या ठिकाणी गेलो, तसं आज प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक पक्षाला ही प्रत्येकाची गरज लागणार आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये 6 मतदारसंघ येतात, त्यामध्ये शिवसेनेला कुठेतरी त्यांना ॲडजस्ट करावं लागेल की जेणेकरून सगळ्यांना समन्यायाची भूमिका ही त्या ठिकाणी राहील. आणि लोकसभेमध्ये जे काय आम्ही त्या ठिकाणी त्यांना मदत केलेली आहे, जे काम त्या ठिकाणी आम्ही केलेले आहे, त्याचे पावती द्यायची संधी ही त्या ठिकाणी जयंत पाटलांना मिळेल आणि त्याचा ते नक्कीच विचार करतील असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
उद्धव साहेब पण म्हटले होते की खडकवासल्यामध्ये आपण सभा घेणार आहोत, असं काही नियोजन तुमच्याकडे आलंय? उद्धव साहेबांकडून काय पाठबळ मिळालंय काय याबाबत खडकवासला विधानसभा हिरवा कंदील वगैरे काय मिळालंय का?
नाही, आम्ही उद्धव साहेब ज्यावेळेस Pune शहरामध्ये शिवसंकल्प मेळाव्यासाठी आले होते त्यावेळेस उद्धव साहेबांचे आम्ही खडकवासला मतदारसंघामध्ये सुद्धा उद्धव साहेब त्या ठिकाणी आले होते आणि त्यांची आम्ही भेट घेतली होती. त्यावेळेस त्यांना आम्ही विनंती केलेली आहे की खडकवासला मतदारसंघ हा शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ आहे, इथे आपला मतदार आहे आणि हा मतदारसंघ आपल्याकडे घ्यावा असं आम्ही त्यांना मागणी केली असता साहेबांनी आम्हाला आदेशवजा सूचना त्या ठिकाणी दिली होती की तुम्ही जिंकून यायची तयारी करा, तुम्ही खडकवासला जिंका. आणि त्यांना आम्ही शब्द दिलेला आहे की खडकवासला आम्ही त्या ठिकाणी जिंकून दाखवू म्हणून. त्यामुळं त्याच निमित्ताने जे काही एकता नगरीमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती, त्या ठिकाणी जे काही तिथल्या नागरिकांचं नुकसान झालं, त्या ठिकाणी सुद्धा आमचे युवासेना प्रमुख शिवसेना नेते आदित्य साहेब ठाकरे यांनी सुद्धा भेट दिलेली आहे. काल परवाच आमचे राजन विचारे, ठाण्याचे माजी खासदार, यांनी सुद्धा आमचे सर्वांचे पदाधिकाऱ्यांची त्या ठिकाणी भेट घेतली आणि संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. त्यांच्याकडे सुद्धा आम्ही हीच मागणी नोंदवलेली आहे. आमचे शिवसेनेचे Pune जिल्हा Pune शहर संपर्क प्रमुख शिवसेना उपनेते आमदार सचिन भाऊ आहिर यांची सुद्धा आम्ही मागील आठवड्यामध्ये भेट घेतली आणि त्यांच्याकडे सुद्धा आम्ही ही मागणी नोंदवलेली आहे. आणि भाऊंनी सुद्धा आम्हाला सांगितलेले की खडकवासला आपण पॉझिटिव्हली घ्यायचा प्रयत्न करत आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एक तरी मतदारसंघ, दोन मतदारसंघाची मागणी त्या ठिकाणी शिवसेनेने केलेली आहे. त्यामुळे आम्हाला आशा आहे की खडकवासला मतदारसंघ लढवण्याची संधी ही आमच्या शिवसेना पक्षाला नक्कीच मिळेल, असे या ठिकाणी आम्ही आशा बाळगून आहोत.